आकाशवाणी MUMBai. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ. नवीन प्राप्तिकर विधेयक लोकसभेत मंजूर. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांच्या खरेदीच्या जोरावर शेअर बाजारात तेजी. पुणे जिल्ह्यात वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात आठ महिलांचा मृत्यू, एकोणतीस जखमी. केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. आणि अठरावी खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकशास्त्र ऑलिम्पियाड आजपासून MUMBI त सुरू. राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ केली आहे. राज्य सरकारमध्ये कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तसंच निवृत्ती वेतनधारकांना आता त्रेपन्न ऐवजी पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळेल. एक जानेवारीपासून या महागाई भत्त्याची थकबाकीही ऑगस्टच्या वेतनासोबत दिली जाईल. यासंदर्भातला शासन आदेश सरकारनं आज जारी केला. शालेय विद्यार्थ्यांना सुरक्षित वाहतुकीचा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी स्कूल बस परवाना वाटप खुलं केल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. याबाबतची अधिसूचना लवकरच जारी होईल असं सरनाईक म्हणाले. केंद्र सरकारनं स्कूल बस नियमावली तयार केली आहे. यानुसार बारा अधिक एक आसन व्यवस्था असलेल्या चारचाकीला स्कूल बसचा दर्जा दिला जाणार आहे. यात जीपीएस, अग्निशमन अलार्म यंत्रणा, सीसीटीव्ही आणि डॅशबोर्डवर स्क्रीन, वाहन ट्रॅकिंग, पॅनिक बटण, आपत्कालीन आपत्कालीन दरवाजे अशा आधुनिक सुरक्षा तंत्रज्ञानाचा समावेश केला आहे, असं सरनाईक यांनी सांगितलं. सण MAHARASHTRA चा संकल्प अन्न सुरक्षेचा या राज्यव्यापी मोहिमेचा प्रारंभ आज नाशिकमध्ये अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते करण्यात आला. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर मिठाई विक्रेते, हॉटेल्स आणि तत्सम व्यावसायिकांकडून खाद्यपदार्थांमध्ये वापरल्या जाणाऱ्या तेल, दूध, तूप आदी पदार्थांचे नमुने तपासणीसाठी घ्यावेत आणि तपासणीत त्रुटी आढळून आली तर संबंधित व्यावसायिकांवर कारवाई करावी, अशा सूचना झिरवाळ यांनी यावेळी दिल्या. लोकसभेत आज कर आकारणी कायदे सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आणि नव्यानं मांडलेलं प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस ही दोन विधेयकं आवाजी मतदानानं मंजूर झाली. विविध कारणांवरून विरोधकांचा गदारोळ सुरू असताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ही विधेयकं सभागृहात मांडली. नव्यानं मांडलेलं प्राप्तिकर विधेयक हे सहा दशकं जुन्या प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टची जागा घेईल. भाजपा खासदार बैजयंत पांडा यांच्या अध्यक्षतेखालच्या संसदीय प्रवर समितीनं सुचवलेल्या दोनशे पंच्याऐंशी शिफारसींचा यात अंतर्भाव केला आहे.
या आधीच्या प्राप्तिकर विधेयकात काही त्रुटी आढळल्यानं सरकारनं ते गेल्या आठवड्यात मागं घेतलं होतं. सुधारित विधेयकात क्लिष्ट भाषा हटवून सुलभ करभाषेत प्राप्तिकर सवलतींचं विवरण दिलं आहे. प्रमाणित वजावट, घराच्या मालमत्तेतून मिळणारं उत्पन्न इत्यादीबाबतचा संभ्रम सोप्या सरळ भाषेत दूर केला असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. देशातल्या शेअर बाजारांनी आज जोरदार तेजी अनुभवली. दिवसअखेर सेन्सेक्स सातशे शेहेचाळीस अंकांनी वधारून ऐंशी हजार सहाशे चार अंकांवर तर निफ्टी दोनशे बावीस अंकांची वाढ नोंदवून चोवीस हजार पाचशे पंच्याऐंशी अंकांवर स्थिरावला. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार तसंच म्युच्युअल फंडातून होत असलेल्या खरेदीनं बाजारात तेजी दिसून आली. Mumbai तल्या कबुतरखान्यात कबुतरांना खायला घालू नये या MUMBAI उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करायला नकार देत कबुतरांना खायला घालणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं बृहन्मुंबई महानगरपालिकेला आज दिले. याचिकाकर्त्यांनी आदेशात बदल करण्याची विनंती उच्च न्यायालयात करावी, असंही न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि विजय बिश्नोई यांच्या पीठानं सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात पोईट इथं आज कुंडेश्वराच्या दर्शनाला चाललेल्या महिला भाविकांचं वाहन दरीत कोसळून आठ जणींचा जागीच मृत्यू झाला, तर एकोणतीस जण जखमी झाले. स्थानिकांच्या मदतीनं पोलिसांनी जखमींना चांडोली ग्रामीण रुग्णालय आणि खाजगी रुग्णालयात दाखल केलं आहे. अनेक जखमींची प्रकृती गंभीर असल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दोन लाख तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदतही त्यांनी जाहीर केली आहे. राज्य सरकारतर्फे मृतांच्या कुटुंबांना चार लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे. जखमींना आवश्यक ती सर्व वैद्यकीय मदत आणि उपचार उपलब्ध करून देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. अठरावी खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकशास्त्र ऑलिम्पियाड आजपासून MUMBAI त सुरू झाली. या स्पर्धेचं आतापर्यंतचं हे सगळ्यात भव्य स्वरूप असून चौसष्ट देशांमधून एकंदर दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी यात सहभागी झाले आहेत, अशी माहिती होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राचे संचालक प्राध्यापक अर्णब भट्टाचार्य यांनी दिली.
तर खगोलशास्त्राच्या ऑलिम्पियाडमध्ये पाच असं कॉम्पिटिशन असतात. थिअरी ते एक पाच तासाचे एक्झाम असतात, ऑब्झर्वेशन, डेटा अनालिसिसचे एक एक्झाम असतात आणि त्यांना आम्ही सगळं प्लॅनेटरीमध्ये घेऊन जातात. आणि अस्ट्रॉनॉमी ऑलिम्पियाडचा विशेष आहे एक टीम कॉम्पिटिशन. टीम कॉम्पिटिशन सहा लोकांचे एक ग्रुप असतात, वेगळं वेगळं देशांची कॉम्पिटिशन एक दिवसाची ब्रेक अशी असतात. त्रेसष्ट देशांचे स्टुडंट्स आहे कॉम्पिटिशनमध्ये आणि आम्हाला गर्व आहे की ह्यावर्षी आमच्याकडे साऊथ अमेरिका, आफ्रिका, ऑलमोस्ट प्रत्येक कॉन्टिनेंटमधून आहे.
दहा दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचा मुख्य उद्देश खगोलशास्त्रात गती असणाऱ्या जगभरातल्या विद्यार्थ्यांना एकत्र आणणं, त्यांच्यात संवाद घडवून आणणं हा आहे, असं आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकशास्त्र ऑलिम्पियाडचे अध्यक्ष प्राध्यापक अनिकेत सुळे यांनी सांगितलं. भारताकडून पाच विद्यार्थ्यांचा चमू या स्पर्धेत सहभागी होणार असून त्याचं नेतृत्व हरविंदर कौर जस्सल आणि जसजीत सिंह बागला हे दोघं करणार आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं देशभर हर घर तिरंगा अभियान राबवलं जात आहे. राज्यात यानिमित्त आयोजित कार्यक्रमांची माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
हर घर तिरंगा अभियानांतर्गत नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आज विविध देशभक्तीपर उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात भव्य मानवी साखळी आणि विशाल राष्ट्रध्वज झळकावण्याचा कार्यक्रम पार पडला. हर घर तिरंगा अभियानाच्या निमित्तानं वाशिम शहरातल्या भटक्या समाजाच्या नागरिकांनीही आपल्या पालावर आज तिरंगा फडकावला. हर घर तिरंगा अभियानांतर्गत हिंगोली नगर परिषदेच्या वतीनं आज तिरंगा रॅली काढण्यात आली. हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ इथल्या भक्तनिवासात शासकीय योजनांची माहिती देणारं मल्टीमीडिया प्रदर्शन सुरू झालं आहे. हे प्रदर्शन केंद्र सरकारच्या माहिती प्रसारण मंत्रालयाच्या नांदेड येथील केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं आयोजित करण्यात आलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात येणारा देशभक्तीपर चित्रपटांचा महोत्सव आजपासून MUMBAI तसंच नवी दिल्ली इथं सुरू झाला. भारतीय चित्रपट संग्रहालयाच्या सभागृहात या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवाला निःशुल्क प्रवेश देण्यात येणार आहे. येत्या तेरा तारखेपर्यंत हा महोत्सव चालणार आहे.
MAHARASHTRA हा आतापर्यंत नेहमी दिशाला देशाला दिशा दाखवत आला आहे. त्याप्रमाणे आताही राज्यातल्या जनतेला जुलूमशाही विरोधात रस्त्यावर उतरावं लागेल, असं आवाहन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. महायुती सरकारमधल्या कथित भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज MUMBAI सह राज्यभरात आंदोलन केलं. त्यानिमित्त MUMBAI त उद्धव ठाकरे यांनी आंदोलकांना संबोधित केलं. महायुती सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी टीकास्त्र सोडलं. भ्रष्टाचाऱ्यांना दूर करून मंत्रिमंडळात घ्यायला दुसरे कोणी नाहीत का? फडणवीस यांनी त्यांना हा भ्रष्टाचार पटतोय का हे सांगावं, असं ते म्हणाले. राज्य सरकारमधल्या भ्रष्टाचारी आणि वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे घ्यावेत अशी मागणी करत नव्या MUMBAI त वाशी इथं तसंच धुळे, हिंगोली आणि इतरत्रही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन केलं.
भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनाच्या निमित्तानं होणारा राज्यातला मुख्य शासकीय सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी MUMBAI त मंत्रालयात होणार आहे. सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जाईल. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ. नवीन प्राप्तिकर विधेयक लोकसभेत मंजूर. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांच्या खरेदीच्या जोरावर शेअर बाजारात तेजी. पुणे जिल्ह्यात वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात आठ महिलांचा मृत्यू, एकोणतीस जखमी. केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. आणि अठरावी खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकशास्त्र ऑलिम्पियाड आजपासून MUMBAI त सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.